बे यार अण्णा.
अभिजित भाऊ, तुम्ही अ, देवेंद्र फडणवीसांच्या भेटीला आलेला आहेत, काय?
सेंटर सेंटर काय लावू माईक माईक माईक.
समोर समोर अभिजित भाऊ समोर.
मी अमरावतीला
दोन मिनिटं, दोन मिनिटं, दोन मिनिटं.
अमरावतीला मतदारसंघामध्ये होतो. आता मुंबईला संध्याकाळची फ्लाईट पकडायसाठी नागपुरात आलो तेव्हा कळलं की देवेंद्रजी या ठिकाणी नागपुरात आहेत म्हणून सहज भेट घेण्यासाठी आलो. बाकी काही असं राजकीय अ, बोलण्यासाठी वगैरे त्यांची आलो नाही.
पण गेल्या काही दिवसात अ, नवनीत राणा आणि रवी राणा यांच्याकडून तुमच्या वडिलांवर आरोप प्रत्यारोप होत आहे. याबाबत देवेंद्रजीशी काही चर्चा झाली?
बघा, जे आरोप प्रत्यारोप झाले त्याबद्दल मी ऑलरेडी बोललेलो आहे आणि त्यामुळे अजून काही मला सांगायची गरज नाही. ते वरिष्ठ नेते आहेत, सगळ्या गोष्टी त्यांच्यापर्यंत पोहोचतात आणि नक्की ते त्यावर कारवाई करतील.
राज्यपाल पदाबाबत काही बोलणं झालं राज्यपाल पदाबाबत?
आपण मागणी पण केली होती की
झालेलं आहे आणि ते होईल काही ना काही त्याच्यामध्ये नक्कीच अ, भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना मिळून नक्कीच पॉझिटिव्ह विचार करतात आणि नक्की त्यामध्ये निर्णय लवकरात लवकर होईल.
महायुतीत राणा नको असं आपलं एक म्हणणं होतं.
अजूनही आहे.
वडनेरामधून तुम्ही शिंदे गटाची तिकीट मागणार आहे अशी चर्चा आहे.
हे बघा, तो आमचा क्लेम आहे. मागच्या वेळी शिवसेनेने बडनेरा लढवली होती, त्या ठिकाणी दर्यापूर लढवली होती आणि अ, तिवसा लढवली होती आणि त्यामुळे जे आमच्या हक्काचं आहे ते मागण्यात काहीच गैर नाही.
पण महायुतीत असताना तुम्ही तिकीट मागताय, कुठेतरी आणखी वाद वाढेल असं वाटत नाही?
महायुतीत हे बघा, तेव्हासुद्धा ते महायुतीमध्ये होते, तेव्हासुद्धा ते बरोबर होते, परंतु त्यानंतरसुद्धा ती जागा शिवसेनेसाठी सोडण्यात आली होती. आणि हे बघा, शेवटी महायुतीमध्ये शेवटी अजून चर्चा बाकी आहेत, वरचे नेते बसतील आणि शेवटी निर्णय घेतील.